मित्रांनो, विविध आस्थापनांनी आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिफारस पत्र लिहून द्यायला सुरुवात केलेली आहे. ही खरी तर अत्यंत आनंदाची बातमी आहे. आतापर्यंत आस्थापनांनी विद्यार्थ्यांना असं म्हटलेलं होतं की तुम्ही चांगलं काम केलं, तुम्ही अतिशय उत्कृष्ट कामगिरी केली, परंतु कुठलीही आस्थापना विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिफारस पत्र लिहून द्यायला तयार नव्हती, कारण की विद्यार्थ्यांचा कार्यकाळ आणखी पूर्ण व्हायचा आहे. परंतु सध्याची माहिती मिळत आहे, विद्यार्थी कॉन्टॅक्ट करत आहेत, मेसेज करतायत, कॉल करून विचारत आहेत की सर शिफारस पत्र कुणी लिहायचं, कशा पद्धतीनं लिहायचं. तर या संदर्भामध्ये मोठी चळवळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. या चळवळीचा निश्चितच फायदा सर्व विद्यार्थ्यांना होत आहे, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मनापासून अभिनंदन. काही आस्थापना अशा आहेत की ज्यांच्या मनामध्ये आणखी देखील या विषयाच्या संदर्भामध्ये प्रश्न आहेत की अशा पद्धतीचा कुठलाही जी आर नाही, त्यामुळे आम्ही शिफारस पत्र का लिहून द्यायचं. इनकेस जर आम्ही शिफारस पत्र लिहून दिलं आणि जर तुमची नियुक्ती आमच्याच आस्थापनेमध्ये झाली तर तुमचा पगार कोण करणार, असा प्रश्न विविध आस्थापना विचारत आहेत. तर ह्या दृष्टिकोनातलं उत्तर जे आहे तर तुम्ही कशा पद्धतीने देऊ शकता, तर हे बघा. जर एखादी आस्थापना तुम्हाला असं म्हणत असेल की सर तुम्हाला आम्ही लिहून कशा पद्धतीने देऊ, तसा जी आर नाही, तर तुम्ही त्यांना एक म्हणायचं आहे की सर आमच्या जी आरमध्ये मुद्दा क्रमांक चार पॉईंट पाच अशा अशा पद्धतीने आहे आणि त्या अनुषंगाने तुम्ही एक लिहून देऊ शकता. दुसरं महत्त्वाचं म्हणजे काय की सर तुम्हाला असं वाटत नाही का की आम्ही मागच्या सहा महिन्यामध्ये चांगलं काम केलं म्हणून, सर तुम्ही आम्हाला सर्टिफिकेट तर देणार आहातच, परंतु हे सर्टिफिकेट मी माझ्यासाठी कुठल्या कामाचं असेल जर त्याच्यामुळे मला रोजगारच मिळाला नाही तर? साहेब माझी आपणास विनंती आहे की तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी आस्थेनं आणि मायेनं बघावं आणि आम्हाला हे शिफारस पत्र लिहून द्यावं. इतकी विनंती केल्यानंतर देखील जर एखादी आस्थापना तुम्हाला शिफारस पत्र लिहून देत नसेल तर त्यांच्या बाजूने त्यांच्या नेमक्या काय अडचणी आहेत तर त्या जाणून घेण्याचा प्रयत्न करा आणि त्या अधिकाऱ्यांना, संबंधित आस्थापनेच्या प्रमुखांना त्या ठिकाणी विनंती केल्याशिवाय आपल्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही. अनेक आस्थापनांमध्ये अधिकारी असतील किंवा आस्थापना प्रमुख असतील त्यांच्यावरती विविध दबावगट सुद्धा असतात. उदाहरणार्थ काही ग्रामपंचायतींमध्ये असं झालेलं आहे की एका प्रशिक्षणार्थीच्या जागेसाठी दोनशे दोनशे फॉर्म आलेले आहेत, काही ठिकाणी दहापेक्षा जास्त फॉर्म आलेत. मग अशा ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं नव्हतं असे विद्यार्थी वारंवार विचारत राहतात की तुझा कार्यकाळ कधी संपणार आणि माझी नियुक्ती होणार. त्यामुळं अशा ठिकाणच्या आस्थापनांना नक्कीच अडचणी येत आहेत. तर त्या संदर्भामध्ये संबंधित आस्थापना प्रमुखांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारची फेरफार न करता चुकीचे रिक्वेस्ट लेटर किंवा शिफारस पत्र कृपया आपण पाठवू नये ही आपणास विनंती. दुसरी महत्त्वाची गोष्ट की जर तुम्ही शिफारस पत्र लिहून देत असाल किंवा आस्थापना तुम्हाला शिफारस पत्र लिहून देत नसेल तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही काय सांगू शकता आस्थापनेला की सर हे फक्त शिफारस पत्र आहे, हे शिफारस पत्र दिलं की लगेच आमची नियुक्ती होईल असं मात्र नाही आहे. जर समजा या शिफारसी पत्रामुळं आमची नियुक्ती झाली तर त्याच्या संदर्भामधल्या वेतनाचे आदेश हे रोजगार कौशल्य उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या मार्फत संबंधित आस्थापनेला देण्यात येतील किंवा मग त्या ठिकाणी रोजगार विभाग म्हणजेच आपलाच विभाग या ठिकाणी वेतनाची व्यवस्था करेल, तशा पद्धतीची मागणी आपण सर्वजण मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय, वित्त विभाग आणि आपल्या खात्याकडे करत आहोत, अशी बाब त्यांच्या लक्षात आणून द्यावी, जेणेकरून त्यांच्या मनामध्ये तुम्हाला शिफारस पत्र देत असताना कुठलाही संभ्रम त्यांच्या मनामध्ये राहणार नाही. आता मला आवर्जून मना धन्यवाद मानायचे आहेत ते म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं वैभव आणि एक असा वीर की ज्याने खरं तर संपूर्ण भारतामध्ये रस्त्यांमध्ये अतिशय मोठी कामगिरी केलेली आहे, ज्यांना रस्ता पुरुष म्हटलं जातं, विकास पुरुष म्हटलं जातं, असे नितीनजी गडकरी. What he did actually is, after the demands of the student in the the students who were there working in the Mukhyamantri Yuva Karya Prashikshan Yojana, they requested Nitinji Gadkari and asked him for the approval of various demands. Later, he wrote a letter to the Chief Minister of Maharashtra, that is nothing but Sri Devendra Fadnavis ji. And what he wrote in his letter is that hope this finds you in the best of health and spirit. I am writing to you with a request to consider the matter as elaborated here under. The trainees of Mukhyamantri Yuva Karya Prashikshan Yojana met me the other day and submitted a representation for fulfillment of the various demands of the youths who are working with Nagpur Municipal Corporation, government establishments, educational institutions and other government offices. They have demanded to absorb them in the concerned departments on permanent basis. ten percent vacancies should be reserved for these youths in various government departments and hike in the stipend during the training period. In the view of above, you are requested to consider the demands sympathetically as per the rules with due verification. With regards, Nitinji Gadkari. And this is the letter written to the Honorable Chief Minister of Maharashtra, that is nothing but Sri Devendra Fadnavis ji. तर हे बघा, अतिशय सुंदर असं पत्र त्या ठिकाणी गडकरी साहेब यांनी लिहिलेलं आहे. खरं तर विकास पुरुष म्हणजे या ठिकाणी नितीन गडकरी साहेब आहेत, यामध्ये हा व्हिडिओ पाहणाऱ्याच्या मनामध्ये कुठलीही शंका नसेल. आणि खुद्द देशाच्या केंद्रीय मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जे पत्र लिहिलेलं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. सोबत दोन्ही नेते जे आहेत तर ते भारतीय जनता पक्षामधील आहेत. दोन्ही नेत्यांचे एकूण एकमेकासोबत अतिशय चांगले संबंध आहेत.
माननीय देवेंद्र फडणवीसजी अनेक निर्णय घेताना माननीय नितीनजी गडकरी साहेब यांचा आशीर्वाद घेतात आणि त्यांचं मार्गदर्शन सुद्धा घेतात. अशा परिस्थितीमध्ये माननीय गडकरी साहेब यांनी स्वतः जे पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्री महोदयांना, त्याबद्दल निश्चितच त्या ठिकाणी सकारात्मक विचार होणार आहे, याबद्दल काही एक शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, गट शिक्षण अधिकारी असतील, आपल्या आस्थापनेमधील जे प्रमुख असतील त्यांना पत्र लिहिलं, निवेदन दिलं, जिल्हा प्रमुखांना, जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी आपण पत्र दिलं, आमदार साहेबांना पत्र दिलं, खासदार साहेबांना पत्र दिलं. एवढंच नाही तर आपला पा पालक पालकमंत्री यांना पत्र दिलं, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री सर्वांपर्यंत आपण जाऊन पोहोचलो. एवढंच काय तर आता उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, अजितदादा पवार यांच्यापर्यंत सुद्धा विषय गेलेला आहे. आणि अत्यंत महत्त्वाचं होतं ते म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या कानापर्यंत हा विषय जाणं. आता जर खुद्द नितीनजी गडकरी यांनी हे पत्र लिहिलं असेल तर तुम्ही विचार करू शकता की त्या ठिकाणी अत्यंत सिरियसली त्या ठिकाणी आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब निश्चितच याबद्दल सकारात्मक विचार करतील. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेल की बाबांनो, शिफारस पत्र महत्त्वाचं आहे. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या जिल्हा सहाय्यक आयुक्त किंवा मग जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभाग यांना हे पत्र नक्की पाठवा. शिफारस पत्र शक्यतो पोस्टाने पाठवा, जेणेकरून तुम्हाला अडचण जाणार नाही. त्या शिफारस पत्रावरती आवक जावक क्रमांक राहील अशा पद्धतीची काळजी घ्या. तुमच्या मनामधल्या अनेक प्रश्नांची उत्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. काही विद्यार्थ्यांनी वेस्ता वेतनासंदर्भामध्ये किंवा आस्थापना संदर्भामध्ये सुद्धा विचारणा केलेली होती. अशा सर्व विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की शिफारस पत्र दिल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी तुम्हाला पुन्हा एकदा नियुक्ती मिळेल का, तर नाही. आपण हे शिफारस पत्र या ठिकाणी जिल्हा सहाय्यक आयुक्त किंवा मग जिल्हा विकास जिल्हा कौशल्य विकास विभागाला आपण पाठवत आहोत आणि त्यासोबतच काही विद्यार्थी त्या ठिकाणी राज्याला सुद्धा पाठवत आहेत, राज्याच्या मुख्य सचिव यांना. याचा हेतू काय आहे तर त्या ठिकाणी आस्थापना सुद्धा या ठिकाणी अशा प्रकारच्या प्रशिक्षित मनुष्यबळाची डिमांड करत आहेत. त्यामुळं जर समजा आपल्या विभागाने निर्णय घेतला तर निश्चितच ज्या विद्यार्थ्यांची शिफारस झालेली आहे त्याच विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पुन्हा एकदा रोजगार मिळणार आहे, यामध्ये काही एक शंका नाही. शिफारस पत्राच्या संदर्भामध्ये तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका असल्यास तर ती कृपया काढून टाका. शिफारस पत्र काढायला तुम्हाला कुठलाही खर्च येत नाही, फक्त तुम्हाला तोंडचे दोन गोड शब्द त्या ठिकाणी खर्च करायचे आहेत. विद्यार्थी मित्रांनी अनेक वेळा प्रश्न विचारला की सर हे पत्र कोणाला पाठवायचं, तर त्या ठिकाणी नमुन्याची सुरुवातच आपण प्रति जिल्हा कौशल्य रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभाग यांना पाठवलेला आहे. त्यामुळं तुमच्या मनामध्ये त्याबद्दल कुठलीही शंका असू देऊ नका की हे पत्र आपल्याला कुणाला पाठवायचं.
आहे, माफ करा. तर याबद्दल तुमच्या मनामध्ये जर काही शंका असतील तर त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या कमेंटमधील महत्त्वाचे जे प्रश्न असतील त्यांना मी उत्तर देण्याचा प्रयत्न निश्चितच करणार आहे. मागचे दोन दिवस पंचवीस आणि सव्वीस जानेवारी निमित्त त्या ठिकाणी शाळेमध्ये आणि एक दोन ठिकाणी कार्यक्रमाला जायचं होतं, त्यामुळं मी आपल्या कमेंटला उत्तर देऊ शकलो नाही. अनेक विद्यार्थ्यांनी कॉल मेसेज केले, परंतु बहुतांश विद्यार्थ्यांचे कॉल आणि मेसेज मी त्या ठिकाणी रिसीव्ह करू शकलो नाही आणि त्यांना उत्तर देऊ शकलो नाही. याबद्दल मी मनापासून माफी मागतो. मी पुन्हा एकदा विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की आपण कॉल करा, जर नाही उचलला गेला तर प्लीज त्या ठिकाणी मेसेज ड्रॉप करा. मी दोनपैकी एकाला रिस्पॉन्स देण्याचा निश्चित प्रयत्न करेल. खूप खूप धन्यवाद.